नमस्कार, मी Dr Reshma Pawar, संचालिका, Kolhapur cancer centre. Cancer म्हटलं की एक सामान्य माणसांमध्ये भीती निर्माण होते. आमच्याकडे येणाऱ्या पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये ही भीती आम्ही रोज बघत असतो. आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा असतो की एखाद्या पेशंटला कॅन्सर झाला की त्यांच्या नातेवाईकांना ती एक भीती असते की मलासुद्धा झाला आहे का, मला कसं कळणार की मला झाला आहे का, का मला हा आजार होण्याचे चान्सेस जास्त आहेत का. तर ह्याच्यासाठी बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला जातो की कॅन्सर हा प्राथमिक अवस्थेत ओळखता येतो का, किंवा अशा काही चाचण्या आहेत का ज्या आपण केल्या तर आपल्याला कॅन्सर लवकर स्टेजमध्ये पिकअप करता येईल. तर ह्या गोष्टीला प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी किंवा त्याच्या अंतर्गत कॅन्सर स्क्रीनिंगच्या काही टेस्ट आहेत का, ह्याच्याबद्दल आज आपण बोलूया. Cancer Screening म्हणजे काय? स्क्रीन करणं. स्क्रीन करणं म्हणजे अशा काहीतरी टेस्ट करणं की ज्याच्यातून आपल्याला अंदाज लागू शकतो की आपल्यामध्ये शरीरामध्ये अशा काही बदल घडत आहेत का ज्या कॅन्सरमध्ये पुढे रूपांतर होऊ शकतात का. तर त्याला आपण म्हणतो Cancer Screening. जसं दर वर्षामध्ये एकदा आपण बरीच जणं ब्लड शुगर टेस्ट करतो किंवा थायरॉईडचे टेस्ट करतो. हे कशासाठी करतो की आपली शुगर वाढते का, आपल्याला डायबिटीज होऊ शकता का, किंवा आपण लिपिड प्रोफाईल करतो, आपल्याला आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं आहे का, त्याच्यामुळे हार्ट डिझीज होऊ शकतं का. तसाच कॅन्सरच्या स्क्रीनिंगच्या टेस्ट आहेत. आता शरीरामध्ये जेवढे अवयव तेवढे कॅन्सर होऊ शकतात, तर प्रत्येक अवयवासाठी कॅन्सर स्क्रीनिंग करायची गरज नाही. पण जे कॉमनली दिसणारे कॅन्सर्स आहेत त्याच्यासाठी मात्र डेफिनेटली स्क्रीनिंगच्या टेस्ट शोधल्या गेलेल्या आहेत. तर आता सगळ्यात कॉमनली वाढणारा कॅन्सर कुठला, तर तो स्तनाचा कॅन्सर. आणि स्तनाचा कॅन्सरसाठी स्क्रीनिंग टेस्ट आहेत आणि त्या जर त्या स्त्रीनी वेळच्या वेळी वार्षिकरित्या केल्या तर नक्कीच हा आजार प्राथमिक अवस्थेत आपल्याला शोधता येतो आणि तो पूर्ण बरा होऊ शकतो जर त्याला आपण ट्रीटमेंट घेतली. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सरच्या स्क्रीनिंगबद्दल थोडक्यात माहिती देते. ब्रेस्ट कॅन्सरचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण असतं ते म्हणजे त्या स्तनामध्ये होणारी गाठ. तर ही गाठ आपल्याला जर छोट्या अवस्थेत जर शोधता आली कुठल्याही प्रकारे तर तिला स्क्रीनिंग केलं असं पण म्हणू शकतो. तर WHO, world health ऑर्गनायझेशननी ज्या नियमावली घालून दिलेल्या आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की वयाच्या 40शीनंतर प्रत्येक स्त्रीनी वर्षातनं एकदा मॅमोग्राफी किंवा सोनोमॅमोग्राफी ही स्क्रीनिंग टेस्ट करायची.
तर ही टेस्ट करण्यासाठी आता सर्वत्र उपलब्ध असलेली मॅमोग्राफी ही एक टेस्ट करायची असते. त्याच्यामध्ये स्तनामध्ये दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या गाठींचा अभ्यास केला जातो आणि त्या कॅन्सरच्या आहेत का नॉर्मल आहेत किंवा त्यांच्यामध्ये कॅन्सरमध्ये परिवर्तन होण्याची क्षमता आहे का हे आपल्याला कळतं. तर ही टेस्ट प्रत्येक स्त्रीनी 40शी नंतर वर्षातनं एकदा करायला पाहिजे आणि जर तसं करणं शक्य नसेल तर वर्षातनं एकदा तज्ज्ञ डॉक्टरकडून आपल्या ब्रेस्टचं एक्झॅमिनेशन करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या पुढे आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे ब्रेस्ट सेल्फ एक्झॅमिनेशन. तर प्रत्येक स्त्रीनी साधारणतः वयाच्या 25शी नंतर स्वतःच्या स्तनाची स्वपरीक्षा करून घेतली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला कुठेही जायला लागत नाही, ती आपणच करायची आहे आणि सर्वत्र त्याच्याबद्दल गाईडलाईन्स उपलब्ध आहेत. तुम्ही कुठेही गुगल केलं तर तुम्हाला त्या गाईडलाईन्स मिळतील, त्या फॉलो कराव्या. महिन्यातनं प्रत्येक स्त्रीनी 2 मिनटं काढून स्वतःची स्तनाची स्वपरीक्षा करून त्याच्यामध्ये होणारे बदल आणि एखादी गाठ जर निर्माण होत असेल तर ती निदर्शनास आणून डॉक्टरकडनं तपासण्या करून घेतल्या पाहिजे. तर स्तनाच्या कॅन्सरची स्क्रीनिंगची जबाबदारी त्या स्त्रीकडे स्वतःकडेच आहे ती आणि ती फार सोपी आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते ब्रेस्ट कॅन्सर किंवा कुठल्याही कॅन्सरच्या स्क्रीनिंगबद्दल की हे बघा, हा आजार असा आहे की तो कोणालाही होऊ शकतो. आपण इतके एक्झाम्पल्स बघितलेले आहेत की थोरा मोठ्यांनाही त्याच्यातनं सुटका मिळालेली नाही आहे. पण जर हा आजार आपल्याला होणार असेल आणि जर तो आपल्याला सिम्पल चाचण्यांमधनं प्राथमिक अवस्थेत जर आपल्याला त्याचं निदान करता येत असेल तर ही सगळ्यात बेस्ट गिफ्ट ही आपण स्वतःला देऊ शकतो की हा आजार मी प्राथमिक अवस्थेत स्क्रीनिंग टेस्ट करून शोधला आहे आणि त्याच्यावर योग्य ती ट्रीटमेंट घेऊन तो मी पूर्ण बरा करण्यासाठी हे माझं मी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा वाढदिवसाच्या महिन्यामध्ये मॅमोग्राफी करायचं एक आपण डिसिजन घेऊया. ही बेस्ट गिफ्ट होईल जी आपण स्वतःला देऊ शकतो. त्याच महिन्यामध्ये ती मॅमोग्राफीचा रिपोर्ट घेऊन तज्ज्ञांना दाखवून स्वतःच्या ब्रेस्टचं एक्झॅमिनेशन करून घ्यावं आणि त्याचबरोबर स्वतः किंवा आपल्या घरामध्ये 20 ते 25 वर्षानंतर ज्या मुली असतील त्यांना ब्रेस्ट सेल्फ एक्झॅमिनेशनबद्दल इन्फॉर्मेशन द्यावी. ह्या विषयाबद्दल तुम्हाला कुठलीही माहिती किंवा कुठलीही मदत हवी असेल तर माझ्या या व्हिडिओनंतर कमेंटमध्ये प्लीज तुमचं काय ओपिनियन किंवा काय प्रश्न असेल तर लिहा, मी त्याच्यावर नक्कीच उत्तर देईन. त्याचबरोबर तुम्हाला ह्या खाली ज्या इन्फॉर्मेशनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करा. मी सदैव तुम्हाला ह्या गोष्टीसाठी मदत करायला तयार आहे. धन्यवाद.